नाही ही विकृती आहे खरं म्हणजे समाजामध्ये अशी विकृत लोक असतात आणि दुर्दैवाने ही महिलांबद्दलच्या अत्याचाराची विकृती वाढत चालली आहे यापूर्वी सुद्धा अशा घटना घडल्या होत्या आणि त्याच्यावर पण आपल्या इथं राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी पण कडक कार्यवाही केली आहे फास्ट ट्रॅक कोर्ट लावले संबंधित जे आरोपी आहेत त्यांना पकडून शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी आदेश दिले निर्णय केले आणि त्याप्रमाणे कार्यवाही पण झाली आता ही घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि निंदनीय आहे म्हणजे हे प्रकार पुण्यासारख्या म्हणण्यापेक्षा कुठंच असे प्रकार झाले नाहीत पाहिजेत महिलांवर अत्याचार कुठंच झाले नाहीत पाहिजे आपण महाराष्ट्राला जिजाऊंचं नाव घेतो जिजाऊंची परंपरा छत्रपतींचा वारसा वगैरे हो सांगतो आणि जिजाऊ होत्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले किंवा स्वराज्याचं सगळी मूर्तमेढ जी आहे ती त्यांच्यापासून रुजली गेली आणि एकीकडे जिजाऊंचं नाव घ्यायचं आणि अशी विकृत म्हणजे प्रवृत्तीची लोक त्यात महाराष्ट्रामध्ये जन्माला येतात किंवा अशा पद्धतीनं समाजात वावरतात एक दुर्दैवाचा द्याय ह्याच्यावर तातडीनं नक्कीच मुख्यमंत्री महोदयांनी ह्याची दखल घेऊन आरोपी जो आहे त्याचं माझ्या माहितीनं ओळख पटलेली आहे आणि मला खात्री आहे की पुणे पोलीस हे जी यंत्रणा या सगळ्याच्या मागे आहे ते लवकरात लवकर या आरोपीला ओडकून काढतील आणि त्याला म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट वगैरे जे काही कायद्यामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे ते सगळे करून त्याला शिक्षा ही मुख्यमंत्र्यांच्या आणि शासनाच्या सगळ्यांच्या नक्की नाही त्यात काही सुधारणा करणं गरजेचं आहे असं काही आहे कारण तो कायदा जो तयार आहे तो ज्या पद्धतीने आपल्याला पाहिजे म्हणजे अपेक्षित ज्या पद्धतीने हे नाही थोडं त्यात काही सुधारणा करणं गरजेचं आहे म्हणून थोडं त्या कायद्याचं हे लांबलेलं आहे पण तो पण नक्कीच त्याच्या ज्या काही सुधारणा असेल त्या लवकरात लवकर करून मांडला जाईल विधान आपलं अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये सापड आता एक तर घटना जो वाईट आहे दुर्दैवी आहे आणि तुम्ही किती त्याच्यावर जरी हे केलं तरी शेवटी अशा प्रकारची लोक समाजामध्ये असं काहीतरी कृत्य करून फिरणं हे चुकीचंच आहे आणि खरं म्हणजे त्या आरोपीचं हे झालं असेल तर नक्कीच मला माहिती आहे की पोलीस यंत्रणा ही आपली सक्षम आहे आणि पोलीस यंत्रणा नक्कीच जे काय असेल आता मधी पण तिथं त्या काय त्या घाटामध्ये बोगदेव घाटामध्ये पण तिथल्या हा मग एक नव काय मुलगा मुलगी होती त्यांच्यावर काही हे झालं लगेच आरोपींनी आरोपी, आरोपी कळाले नसताना पण सगळं टॉवर व्यूअर सगळे लोकेशन करून आरो ते आरोपी पुणे पोलिसांनी हुडकून काढले तिथं तर मला माझ्या माहितीनं फार काही डिटेल्स पण मिळाल्या नव्हत्या पण तरी हुडकून काढले आता इथं तर आरोपीची ओळख पटलेली आहे आज मी सकाळी वर्तमानपत्र बघत होतो त्याच्यात मा फोटो पण आलेला आहे वर्तमानपत्रातच फोटो होते तेव्हा नक्की लवकरात लवकर आरोपी थोडं लपून बसला असेल पण लवकरात लवकर आरोपी सापडेल प्रशांत कोरटकर नावाच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही उत्तर काढलेले आहेत शिक्षा दिलेले आहेत लोकांना आपण कशा पद्धतीने वक्त इतिहासात नंतर येतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल महाराष्ट्रात अशा पद्धतीने वक्तव्य करणाऱ्या लोकांना होतं माग पण हा विषय एकदा इथं अर्ध्या झाला होता की ही ही एक फॅशन झाली मी किंवा स्वतःच नाव पब्लिसिटी होण्यासाठी कशी पण असू दे चांगली असू दे वाईट असू दे तर कुठल्या जर महापुरुषावर काहीतरी आपण बोललो वादग्रस्त बोललो की आपोआप पब्लिसिटी मध्ये आणि आपोआप आपण आप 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 टीव्हीवर आणि ही एक असल्या लोकांनाही झाले ज्यांना कशातनच काही साध्य होत नाही मग कुठं छत्रपतींवर बोला कुठं संभाजी महाराजांवर बोला काहीतरी इतिहास जुना जो आहे तो बाहेर काढायचा तो मोडून तोडून पुढं मांडायचा लोकांच्या पुढं आणि त्याला कुठले तरी वेगळेच ह्याचे दुजोरे द्यायचे आणि मग ही ही की सगळे ही एक फॅशन झाली आता ह्याच्यावर एकच आहे की कोणावर तरी कडक कार्यवाही होऊन एक उदाहरण झालं पाहिजे किंवा हे प्रकार छत्रपती शिवाजी महाराज असू देत संभाजी महाराज असू देत नाहीतर देशाच्या स्वातंत्र्यामध्ये असणारे सर्व महापुरुष असू देत यांच्यावर आपण बोललो की कार्यवाही कडक होती हे एक उदाहरण कोणावर तर झालं पाहिजे आणि नाही त्यांना जे काही असेल त्यांना थोडे दिवस जेल असेल किंवा अटक तर करणं अटक तर होतीच पण जरा जेल मध्ये बसले कारण काय होतं लगेच कोर्टात हजर केले की कोर्ट त्या काय फार न घेता त्यांना जामीन देऊन टाकतं मग कायदा थोडा असा पाहिजे किंवा अजामीन पात्र असला तरी चार दोन दिवस जरा जेलमध्ये बसले ही असे लोक जी कोणी काही तर मग जरा अद्दल घडल किंवा जेलचं काय तिथला हाल अहवाल आहे तो पण या लोकांना कळेल म्हणजे बाहेर आल्यावर त्याच्यावर पण बोलू ना अधी जाओ नियो दे बोलू तो तो ना मग त्यांनी आधी जेलला जाऊन येऊ दे मग बोलू दे नाही कायद्याचं महापुरुषांच्या बद्दल जसं आता शक्ती कायद्याचं म्हटलं आपण तसं प्रक्रिया चालू आहे शेवटी कायदा आणत असताना त्याच्यातनं परत पळवाटा निघू नये हा हे लक्ष ठेवायला लागतं त्यामुळं थोडं कायदा आणण्याच्या दृष्टीनं जे काही सगळीकडनं तो ज्याला आपण काय म्हणायचं वॉटर टाईट म्हणतो असा कायदा असला पाहिजे की ज्याच्यातनं आरोपीला शेवटी सुटता आलं नाही पाहिजे आता कायदा आला आणि त्याला पळवाटा असल्या तर त्या पळवाटांचा वापर करून कायदा यायच्या आधी जे जे असे आरोपी असतात त्याचा अभ्यास करून आधीच बसलेले असतात ते मग कायदा आल्या आल्या त्यातनं पळवाटा उडकून ठेवतात आणि बाहेर पडायचं सगळं प्लॅनिंग करतात तर मग कायदा हा आ, शिक्षा झाली पाहिजे असा कायदा नक्की दोन्हीच्या बाबतीत